श्री गुरुदेव. गुरुदेव प्रवचनात म्हणाले, बाळा, भक्ती ही कोणत्याही मंदिरात मिळणारी वस्तू नाही. भक्ती ही हृदयातून उभ उगवणारी दिव्य शक्ती आहे. शिष्य शांतपणे ऐकत होता. गुरुदेव पुढे म्हणाले, भक्ती म्हणजे देवाला फक्त आठवण नव्हे, भक्ती म्हणजे स्वतःला देवाकडे सोपवणे. जसा नदीचा प्रवाह सागरात विसावतो, तसेच मनाचे ओझे देवाच्या चरणात ठेवणे, हीच खरी भक्ती. भक्ती केल्याने काय होते? गुरुदेव खूप सहजपणे समजावतात. भक्ती मनाला शांत करते. मनावरचे काळे डाग हळूहळू दूर जातात. त्याचे मन स्थिर असते. त्याच्या आयुष्यात समज, सामर्थ्य आणि समाधान आपोआप वाढते. शिष्य विचारतो विचार बसतो, गुरुदेव, भक्तीने एवढ एवढे काय बदलते? गुरुदेव हसतात आणि म्हणतात, बाळा, भक्ती माणसाच्या नशिबाला स्पर्श करते. जेथे दरवाजे बंद दिसतात, तेथे भक्तीचे तेज नवीन मार्गे तयार करते. भक्ती केल्याने देवाचे दरबारातले अडथळे नाहीसे होतात, आशीर्वाद सहज मिळतात. गुरुदेवांचा आवाज अधिक गंभीर झाला. भक्ती माणसाचा अंतरंग बदलते. मनातली कटुता, राग, क्लेश हे सर्व वितळून जातात. भक्ती मनाला निर्मळ बनवते आणि निर्मळ मन देव आपोआप वास करतो. शिष्याचे डोळे पाणावतात, कारण त्याला आता समजले होते की भक्ती म्हणजे केवळ भजन कीर्तन नाही. भक्ती म्हणजे स्वतःमधील अहंकाराला खाली ठेवणे. भक्ती म्हणजे देवाजवळ जाण्याची खरी वाट. गुरुदेव शेवटी म्हणाले, भक्ती करणारा कधीही एकटा पडत नाही. त्याच्या पाठीवर नेहमी देवाचा हात असतो. भक्ती मनात असेल तर संकटातही शक्ती मिळते आणि आनंदात नम्रता. गुरुदेवांचा स्पर्श घेत शिष्य नमस्कार करतो आणि मनात एकच भावना निर्माण होते, देवा मला भक्ती दे, कारण भक्तीच चालेल तर आयुष्य आपोआप सुंदर होते. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ भक्तीचा बोध आवडला असेल तर कमेंटमध्ये जय गुरुदेव बोला आणि लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव.